सर्वांना नमस्कार. आजच्या आपल्या प्रशिक्षण व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे डेली ट्रॅकिंग या मॉड्यूलमध्ये तुम्हाला जो आता मुलांचा ग्रुप फोटो घ्यायचा आहे <clears throat> त्याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेणार आहोत की तुम्हाला कशा पद्धतीनं मुलांचा ग्रुप फोटो काढायचा आहे. त्यासाठी पहिल्यांदा आपण डेली ट्रॅकिंग या मॉड्यूलमध्ये जाऊया. इथं क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा डेटा लोड होण्यासाठी काही वेळ लागू शकतो तुमच्या इंटरनेट कनेक्टिव्हिटीनुसार. इथं तुम्ही बघू शकता की आपण अद्यापही फोटो काढलेला नाही. फोटो काढण्यासाठी इथे ॲरोवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता अशी काही माहिती या पेजवर दाखवली जाते की तुम्हाला <clears throat> मुलांचा जो ग्रुप फोटो काढायचा आहे तो कसा काढायचा आहे. इथे एक फोटो तुम्हाला स्क्रीनवर दर्शवला आहे की तुम्हाला अशा पद्धतीनं सर्व मुलांचे चेहरे दिसतील अशाच पद्धतीचा फोटो काढायचा आहे. आता काही ठिकाणी आम्ही बघतो की अंगणवाडी सेविका मुलं एका लाईनीत बसलेले असतात आणि दुरून फोटो काढतात. तर अशा फोटोमध्ये मुलांचे चेहरे स्पष्ट दिसत नसल्याकारणाने <clears throat> कदाचित उपस्थित मुलं 20 असू शकतील, परंतु इथं हेड काउंट जेव्हा काउंटिंग केलं जाईल तिथं 10, 12, 13 असाच नंबर येऊ शकतो. कारण जेवढ्या मुलांचे चेहरे स्पष्ट फोटोमध्ये दिसत असतील तेवढ्याच मुलांना इथं मग गृहीत धरण्यात येईल. त्यामुळं तुम्ही फोटो काढताना अशा पद्धतीचा फोटो निघावा असे प्रयत्न करावे. मुलांना असं उभं करून फोटो काढण्याचा प्रयत्न करा. बसलेले असतील तरी काय हरकत नाही, परंतु सर्व मुलांचे चेहरे जे आहे ते स्पष्ट स्वरूपात तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसतील याची काळजी घ्या, जेणेकरून जो हेड काउंट आहे किंवा किती मुलं उपस्थित आहे याचा जी संख्या या ठिकाणी निश्चित केली जाणार आहे ते चेहऱ्याची स्पष्टता किती आहे याच्यावर अवलंबून आहे. आता जसं इथं दिलेलं आहे की हा चेहरा स्पष्ट आहे तर असा फोटो आपल्याला काढायचा आहे. दुसरा जो फोटो आहे तो ब्लर आहे, म्हणजे यामध्ये चेहरा अस्पष्ट आहे, असा फोटो काढायचा नाही. तिसरासुद्धा फोटो तुम्हाला दिसतोय की चेहऱ्यावरती सावली पडलेली आहे किंवा अंधार आहे, असा देखील फोटो आपल्याला काढायचा नाही. चौथा फोटो बघा की एकदम स्पष्ट फोटो आहे आणि त्या चेहऱ्याचं मुलाचा चेहरा व्यवस्थित दिसत आहे. अँगल म्हणजे असा असला पाहिजे. त्यानंतर अंतर असं ठेवा मुलांपासून तुमचं फोटो काढण्याचं की सर्व मुलांचे चेहरे तुम्हाला त्याच्यामध्ये दिसतील. हे वेगवेगळ्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे. म्हणजे क्लॅरिटी कशी असली पाहिजे, ब्लरीनेस म्हणजे हा फोटो जास्त ब्लर आहे, लाईटनिंग म्हणजे प्रकाश, याच्यात अंधार अर्ध्या चेहऱ्यावर अंधार आहे, शरीराच्या अर्ध्या भागावर प्रकाश आहे. अँगल फोटोचा कसा असला पाहिजे, फोटो काढताना मुलांपासून तुमचं अंतर किती असलं पाहिजे. ऑब्स्ट्रॅक्शन म्हणजे असं होऊ नये की एखाद्या मुलामागे दुसरा मुलगाचा चेहरा जो आहे तो लपत आहे. एखादं जे उंच मुलाच्या मागे जर तुम्ही लहान मुलांना उभं केलं तर ती मुलं दिसणार नाही. तर त्यांना उभं करताना किंवा बसवतानाच असं बसवा की जे ठेंगणे मुले असतील, बुटके मुलं असतील त्यांना पुढं बसवा आणि जे उंच मुलं असतील त्यांना मागं बसवा, जेणेकरून सगळ्यांचे चेहरे तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील. आणि ग्रुप साईज अशी म्हणजे सगळ्यांचे स्पष्ट स्वरूपात चेहरे दिसावेत, प्रत्येक वैयक्तिक मुलाचा चेहरा दिसावा याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. <clears throat> आता इथं तुम्हाला खाली हे सगळं वाचून झाल्यानंतर फोटो कसा काढायचा हे समजून झाल्यानंतर इथं खाली तुम्हाला दोन ऑप्शन दिलेले आहेत, एक पुढे जा आणि एक वगळा. आता हे वगळा देण्यामागचं कारण असं आहे की काही काही अंगणवाडी सेविका यांच्या मोबाईलमध्ये कॅमेरा वर्क करत नाही किंवा काही आणखी अडचण असेल तर अशा केसेसमध्ये त्यांना इतर माहिती भरण्यासाठी अडचण निर्माण होऊ नये म्हणून इथं हा वगळा पर्याय देण्यात आलेला आहे. पूर्वीचं जे आपलं 22.5 आवृत्ती होती याच्यामध्ये फोटो काढणे मॅन्डेटरीच केले होते, म्हणजे अनिवार्य केले होते की फोटो काढल्याशिवाय तुम्हाला अटेंडन्स म्हणजे उपस्थिती आणि सकाळचा नाश्ता भरता येत नव्हता. परंतु आता आपल्या अडचणी लक्षात घेता कधीकधी असं होऊ शकतं की एखाद्या वेळेस फोटो काढताना तुम्हाला काही अडचण निर्माण होऊ शकते. मग अशा केसेसमध्ये आणि त्याच्यामुळं मग तुमची माहिती भरणे पेंडिंग राहू नये म्हणून तुम्हाला इथं वगळा बटन देण्यात आलेलं आहे. मग हे बटन आपल्याला नियमित वापरायचे नाही. जेव्हा खरंच तुम्हाला काहीतरी तांत्रिक अडचण निर्माण होत असेल, फोटो काढताना काही अडचण निर्माण होत असेल तेव्हाच तुम्हाला हा पर्याय वापरायचा आहे. किंवा तुमच्या मोबाईलमधील कॅमेरा काम करत नसेल, कॅमेरा ॲप्लिकेशन मोबाईलमधून निघून गेलं असेल, म्हणजे काही अडचण निर्माण झाली असेल तांत्रिक, तर अशा बाबीमध्ये तुम्हाला वगळा हा पर्याय वापरायचा आहे. अन्यथा तुम्हाला पुढे जा या बटनावर क्लिक करायचं आहे. तर आता आपण पुढे जा या बटनावर क्लिक करू आणि फोटो काढू आणि त्या फोटोमधील मुलांची संख्या कशी मोजली जाते हे आपण या ठिकाणी बघूया. तर मी आता पुढे जा या बटनावर क्लिक करतो, जेणेकरून आपल्याला फोटो काढता येईल. पुढे जायला क्लिक करूया. पुढे जायला क्लिक केल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा तुमच्या कॅमेऱ्याचं जे परमिशन आहे ते मागितलं जाईल. तर अलो या बटनावरती क्लिक करायचं आहे. अलो क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलचा कॅमेरा ओपन होईल. कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला स्पष्ट फोटो या ठिकाणी काढून घ्यायचा आहे. याला क्लिक केल्या, या खालील दिलेल्या बटनाला क्लिक केल्यानंतर फोटो निघेल. फोटो तुम्हाला या ठिकाणी दर्शविला जाईल की फोटो कसा आहे. तुम्हाला जर वाटत असेल की योग्य फोटो निघालेला आहे तर तुम्ही खाली दिलेल्या समाविष्ट करा या बटनावर क्लिक करू शकता. अन्यथा तुम्हाला जर वाटत असेल की फोटो व्यवस्थित निघाले नाही आणि पुन्हा काढायचा आहे तर तुम्ही इथं पुन्हा फोटो काढा या बटनावर क्लिक करू शकता. आता मी असं गृहीत धरतो की फोटो व्यवस्थित निघालेला आहे म्हणून समाविष्ट करा या बटनावर क्लिक करतो. असं क्लिक केल्यानंतर याच्यावरती प्रोसेसिंग केली जाईल, प्रक्रिया केली जाईल आणि सांगितलं जाईल आपल्याला की या फोटोमध्ये किती मुलं उपस्थित आहेत, जर आपण व्यवस्थितरित्या फोटो काढलेला असेल तर. आता काही वेळा ती संख्या आपल्या तर अशा पद्धतीने तुम्हाला स्क्रीनवर children's group photo saved successfully म्हणजे मुलांचा जो ग्रुप फोटो आहे तो यशस्वीरित्या संपादित करण्यात आलेला आहे असा तुम्हाला मेसेज येईल आणि याच्यावरती प्रक्रिया करणं सुरू होईल की या फोटोमध्ये किती मुलं उपस्थित आहेत. तुम्ही इथं बघू शकता की इथं तुमच्या मुख्य पेजवरती चिल्ड्रन्स ग्रुप फोटोच्या खाली तुम्हाला इथं असं लिहून येईल हेड काउंट प्रोसेसिंग. पुढं गेल्यानंतर इथं तुम्हाला ऑटोमॅटिकली तुम्हाला बघायला मिळेल की त्या फोटोमध्ये जेवढे मुलं होते तेवढ्यांचा काउंट तुम्हाला या ठिकाणी दिसेल. म्हणजे जेवढे मुलं होते म्हणजे याचा अर्थ असा आहे की जेवढ्या मुलांचा चेहरा स्पष्ट स्वरूपामध्ये त्या फोटोमध्ये दिसत होता तेवढ्या मुलांचा काउंट तुम्हाला या ठिकाणी दर्शवला जाईल. अशा पद्धतीनं तुम्ही मुलांचा ग्रुप फोटो काढू शकता आणि त्याचा काउंटसुद्धा तुम्हाला इथं ऑटोमॅटिकली पाहायला मिळेल. तुम्ही काढलेला फोटो बघायचा असेल तर इथं तुम्ही तो फोटो बघू शकता आणि इथं तुम्हाला त्याचा काउंट मिळेल. आता वरती तुम्ही बघू शकता की हा फोटो काढलेला आहे, याच्यामध्ये 8 मुलं दिसत आहेत, तर इथं बरोबर 8 ही संख्या दिलेली आहे. तर अशा पद्धतीनं आपण आपल्या अंगणवाडीतील मुलांचा ग्रुप फोटो पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये काढू शकतो. ऑटोमॅटिकली त्याचा संख्या इथं दर्शवली जाईल आणि तुम्ही आपले दैनंदिन कामकाज मग नियमितप्रमाणे करत होता त्या पद्धतीनं करू शकाल. तर अपेक्षित आहे की तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मुलांचा दररोज ग्रुप फोटो कसा काढायचा या संबंधीची इत्थंभूत माहिती मिळालेली असेल. तुमच्या मनातील शंका या व्हिडिओच्या माध्यमातून संपलेल्या असतील. तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या प्रश्नांचं उत्तर मिळालेलं असेल ही अपेक्षा करतो आणि तुर्तास या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.